तुम्हाला काय वाटतं, गृहिणी होणं चांगलं की नोकरदार स्त्री होणं चांगलं? House wife or working woman, what is the best? तुम्ही महिला असाल, तुम्ही पुरुष असाल, तुम्ही विवाहित असाल, अविवाहित असाल, सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर आजचा आपला टॉपिक आहे की Home maker, housewife आणि Working woman, गृहिणी यांच्यापैकी कोण बेस्ट आहे आणि यांच्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स पण मी या व्हिडिओमध्ये घेऊन आले, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण दोघींच्याही कामाचं स्वरूप समजून घेऊया आणि दोघींनाही महत्त्वाच्या काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात आधी वळूया आपण गृहिणीकडे, हाऊसवाईफ जिला Home maker असं आपण म्हणतो. तर बघा, एका मल्टीनॅशनल कंपनीचं सीईओ जेवढे कौशल्य वापरतो आपली कामं करण्यासाठी, ती तितकीच कौशल्य या Home maker म्हणजेच हाऊसवाईफ गृहिणीकडे सुद्धा असतात. परंतु तिच्या कामाचं मूल्यमापन हे पैशात होत नाही, त्यामुळे तिला सर्वजण कमी लेखत असतात. तर माझी इथे सर्व गृहिणींना नम्र विनंती आहे की आपण सुद्धा आपल्याला स्वतःला कमी लेखायचं नाही. आपण जर स्वतः आपली किंमत जर कमी केली तर घरातील आजूबाजूचे आणि समाजात देखील आपल्याला कमी लेखलं जातं. त्यामुळे आपण गृहिणी, आपण शिक्षण घेतलं आणि नोकरी जर लागली नाही, गृहिणी म्हणून जर आपल्याला राहावं लागत असेल तर त्यात कमीपणा वाटण्याचं कुठलंही कारण नाही. म्हणजे शिक्षण आणि शिक्षणाचं टार्गेट फक्त नोकरी एवढंच नाही. नोकरी हे आपल्या उदरनिर्वाहाचं एक साधन आहे, परंतु नोकरी हे संपूर्ण आयुष्य नाही. त्यामुळे गृहिणी जरी असाल तरी स्वतःला कमी लेखायचं नाही आहे. उलट तुमच्यामध्ये खूप असं मल्टीटास्किंग पॉवर आहे की ज्यामुळे तुम्ही घर अतिशय छान पद्धतीने आणि सर्वांना व्यवस्थित समजावून घेतात. एखादी स्त्री खूप शिकली परंतु तिला काही कारणास्तव जॉब नाही मिळाला किंवा तिला नोकरी नाही करता आली लग्नानंतर, तर तिचं शिक्षण हे वाया गेलं का? तर मुळीच नाही. शिक्षण हे कधीच वाया जात नाही हे लक्षात ठेवा. तर इथे सर्व मला माझ्या ज्या गृहिणी आहेत, ज्या सर्व माझ्या मैत्रिणी आहेत, तर त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. आता वळूया गृहिणींसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या सध्या गृहिणी आहेत, Home maker आहेत, तर त्यांच्यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. तर पहिली टिप आहे ती म्हणजे तुलना नको. बघा, आपण बऱ्याचदा तुलना करत असतो की आपण शिकलोय, आपण घरीच आहोत, नोकरी करत नाही आहोत आणि आपलीच जर एखादी क्लासमेट जर नोकरी करत असेल तर आपण तुलना करत असतो ती किती सुखी आहे किंवा ती, परंतु पाण्यातला मासा झोप घेई कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हाच कळेल. तर तसंच आहे की आपण तुलना करत असतो आणि आपण दुःखी होत असतो. तर प्रत्येकाचं लाईफ ही वेगवेगळं असतं, प्रत्येकाची जीवनशैली वेगवेगळी असते, त्यामुळे आपण त्यांच्याशी तुलना करणं हे योग्य नाही. आणि आपण गृहिणी आहोत म्हणजे आपलं आपल्यात कुठलीच क्वालिटी नाही असं तर अजिबातच समजायचं नाही. त्यामुळे आपल्यातले जे बेस्ट आहे ते आपण त्यावरती काम करायचं आहे. त्यामुळे तुलना आपल्याला अजिबातच करायची नाही आहे.
त्यानंतर दोन नंबरची महत्त्वाची टिप आहे ती म्हणजे टाईम मॅनेजमेंट. आता Home maker म्हटल्यानंतर संपूर्ण वेळ तुम्ही घरातच असणार आहात आणि तुमचा वेळ जो आहे तो घरातल्यांसाठीचा हक्काचा वेळ आहे असा गैरसमज झालेला असतो. तर बघा, तुम्ही सुद्धा तुमच्या वेळेचं उत्तम प्रकारे टाईम मॅनेजमेंट करू शकता. सकाळी तुम्ही जसं मल्टीटास्किंग करत असता, एकीकडे नवऱ्याला चहा करून देत असता, दुसरीकडे मुलांचा टिफिन, शाळेची तयारी, मुलांचं होमवर्क, त्यानंतर घरातील कामं, सर्वांचं चहा, नाश्ता, स्वयंपाक, हे जसं तुम्ही अगदी वेळच्या वेळी करत असता, या सर्वांचं तुम्ही टाईम मॅनेजमेंट केलेलं असतं. परंतु तुमच्या स्वतःच्या वेळेचं तुम्ही टाईम मॅनेजमेंट केलेलं नसतं. तर तुम्हाला सुद्धा तुमच्या वेळेचं मॅनेजमेंट करायचं आहे, व्यवस्थापन करायचं आहे. तर ते कसं बघा, तुम्ही जेवढा वेळ सकाळी चहा, नाश्ता, स्वयंपाक यासाठी लागणार आहे तेवढा वेळ हा तो तुम्हाला द्यावाच लागणार आहे आणि त्यानंतर उरलेला दिवसभराचा वेळ जो आहे तो तुम्ही सत्कारणी घातला पाहिजे. ते टी व्हीवरती रडक्या मालिका बघण्यामध्ये वेळ वाया घालू नका, तर तुमचे छंद जोपासा. तुम्हाला जे आवडतं, एखादी कलाकृती, एखादं तुमचं जे तुम्ही कॉलेज लाईफमध्ये असताना काही तुम्हाला एखादी आवड असेल, एखाद्या गा एखादीला गाण्याचा क्लास लावायचा असेल किंवा एखादीला काही फॅशन डिझायनिंगचं काही करायचं असेल किंवा घरामध्ये बसून तुम्हाला तुमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करता येऊ शकतं, तुमची स्वतःची वेगळी ओळख निर्माण कर करता येऊ शकते आणि त्यातूनच तुम्हाला अर्थार्जनसुद्धा होणार आहे. तर अशा पद्धतीने तुमचा वेळ हा सत्कारणी लावा आणि घरातल्यांना देखील तुम्ही सांगून द्यायचं आहे की मी ह्या या वेळेत माझ्या स्वतःसाठी वेळ काढणार आहे, त्यावेळी मी फ्री नसणार आहे. त्यामुळे त्यांना देखील समजेल की हा दुपारी दोन ते चार किंवा दुपारी तीन ते पाच ही तिच्या स्वतःसाठी या कामासाठी वेळ काढणार आहे. त्यामुळे ते देखील त्यांच्या वेळेचं तुमच्या वेळेनुसार नियोजन करतील. इथे मला अजून एक टिप महत्त्वाची द्यायची आहे की जे घरातील सदस्य आहेत, पुरुष वर्ग विशेषतः, की गृहिणी आहे, काही कमवत नाही, घरीच तर बसून असते, असे जे तुम्ही येता जाता टोमणे त्या स्त्रीला मारत असतात, तर ते आधी बंद करायचं आहे की तिचं मूल्यमापन हे पैशात नाही, परंतु जेव्हा तुम्ही ती जे कामं करते ते सर्व कामांसाठी जेव्हा तुम्ही एखादी मेड ठेवता त्यावेळेस तुम्हाला कळतं की किती म म्हणजे महत्त्वाचं काम ही करत होती, आपली कामं सर्व वेळच्या वेळी करत होती, परंतु फक्त ती पैसे कमवत नाही म्हणून तिला हीन वागणूक देणं किंवा तिला टॉर्चर करणं हे अजिबातच योग्य नाही. ती आहे म्हणून घर व्यवस्थित चालू आहे हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर तिला तिचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपण प्रेरणा द्या. आता वळूया वर्किंग वुमनकडे. घर आणि ऑफिस दोन्हींचाही बॅलन्स तिला ठेवावा लागतो आणि घर आणि ऑफिस सांभाळणं तारेवरची कसरत असते. त्यातल्या त्यात जर घरात लहान मुलं असेल तर अजूनच ही कसरत वाढत जाते आणि सर्व सांभाळता सांभाळता नाकी नऊ येत असतात. त्यामुळे वर्क अँड फॅमिली बॅलन्स तिला साधावा लागतो. आणि यामध्ये जर घरचे सम समजूतदार असतील, सपोर्टिव्ह असतील तर ठीक आहे, आणि त्यातल्या त्यात लाईफ पार्टनर जर तुमचा समजून घेणारा असेल तर जास्त क्लॅशेस होत नाहीत. परंतु बऱ्याच कुटुंबांमध्ये तू नोकरी करतेस, हे तुझंच काम आहे म्हणून तिला जे टॉर्चर केलं जातं आणि सर्व कामं ही तिच्यावरती लादली जातात आणि मग तिला उगाच आपण नोकरी करतोय असं तिला वाटायला लागतं. मग अशा वेळेस आपण निर्णय घ्यायचा आहे की आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे. आपली मनःशांती महत्त्वाची आहे, आपली नोकरी महत्त्वाची आहे, आपलं कुटुंब महत्त्वाचं आहे की काय. आपल्याला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो, मनःशांती मिळते, ती गोष्ट आपल्याला करायची आहे. तर बघा, तुम्ही जर अविवाहित असाल, भविष्यात जर तुम्हाला नोकरी करणारी स्त्री जर लाईफ पार्टनर म्हणून हवी असेल तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की ज्याप्रमाणे होम मेकर संपूर्ण वेळ घरासाठी देऊ शकते, तसं Working woman हे तिचा संपूर्ण वेळ हा घरासाठी देऊ शकणार नाही. तर ही गोष्ट तुम्ही आधी लक्षात घेतली पाहिजे. आणि घर दोघांचं आहे आणि त्यामुळे घरातील कामे ही दोघांनी जबाबदारी समान वाटून घेतली पाहिजे. जेव्हा तुम्ही तिची कामं ही आपली कामं आहेत असं समजून समसमान जबाबदारी वाटून घेत असतात, त्यावेळेस तिला वर्क अँड फॅमिली बॅलन्स हा साधता येत असतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाची भूमिका तुमच्या घरामध्ये नोकरी करणारी स्त्री असेल तर तुम्ही तिला सपोर्ट केला पाहिजे आणि तिची जी कामं आहेत ती आपली सर्वांची जबाबदारी आहे असं समजून सर्वांनी त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. तर आता वळूया वर्किंग वुमनसाठी काही महत्त्वाचे टिप्स. तर पहिली टिप आहे टाइम मॅनेजमेंट. बघा, जसं गृहिणींना पूर्ण वेळ आपल्या घरासाठी देता येतो तसं तुम्हाला पूर्ण वेळ देता येत नाही. तुमचा बराचसा वेळ हा ऑफिसमध्ये जात असतो. दिवसभराचे सात ते आठ तास, काहींचे तर दहा दहा तास हे ऑफिसमध्ये जात असतात, प्रवासात जात असतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आहे तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करावं लागणार आहे. घरातील सर्व कामे करून तुम्हाला ऑफिससाठी निघावं लागणार आहे आणि मग यावेळेस तुम्हाला घरातील सर्व कामे करून तुम्हाला ऑफिससाठी निघावं लागणार आहे आणि ऑफिसला गेल्यानंतर देखील तिथे काम करायचं आहे आणि तिथून आल्यानंतर परत घरातील कामं करायचे. असं म्हणतात ना, औरत काम से लौटकर फिर काम पर लौट जाती है. जसं म्हणजे घरी आल्यानंतर परत तुम्हाला घरातील स्वयंपाक वगैरे इतर कामं तुम्हाला करावी लागत असतात. त्यामुळे तुमचं टाइम मॅनेजमेंट हे अतिशय इथे महत्त्वाचं ठरतं. तुम्ही सकाळी लवकर उठून आपल्या जे आहेत दैनंदिन का दैनंदिन कामं जे आहेत घरातील, चहा, नाश्ता, स्वयंपाक, इतर काही जे असतील तर ते तुम्ही व्यवस्थित मॅनेजमेंट केलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हाला इतरांची मदत घ्यावी लागली तर निश्चित घ्या. म्हणजे जे वेळ वाचवणारे जे यंत्र आहेत ते पण आपल्याकडे उपलब्ध असले पाहिजे. की जसं टाईम मॅनेजमेंटमध्ये तुम्ही स्वतःसाठी देखील वेळ काढला पाहिजे. आपल्या नोकरी आणि आपलं घर एवढंच आप आपल्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर आपल्या आरोग्याचं देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला नोकरी पण करायची, घर पण सांभाळायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः फिट राहाल त्यावेळेसच तुमचं पूर्ण कुटुंबही हे आरोग्यदायी राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला स्वतःची काळजी आधी घ्यायची आहे की कधी कधी सकाळी वेळ नसतो, मग नाश्ता करायचा नाही, मग तसंच जायचं प्रवासात, मग तिथे गेल्यानंतर काम करायचं. मग कधी कधी काय होतं, अशक्तपणा येतो, चक्कर येतात किंवा तब्येत खालावते आणि मग अनेक अशा तब्येतीच्या तक्रारी सुरू होतात. तर तुम्ही एक हेल्दी लाईफस्टाईल तुम्हाला मेंटेन करायची आहे आणि तुमच्या टाईम मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी देखील पूर्णपणे वेळ हा काढावा लागणार आहे. तुमची स्वतःची काळजी ही तुम्हाला स्वतःलाच घ्यायची आहे. दोन नंबरची टीप जी आहे ती म्हणजे रिलेशन बॉन्डिंग. बघा, तुम्ही नोकरी करत असतात त्यामुळे तुमचा दिवसभराचा वेळ हा बाहेर जाणार आहे, ऑफिससाठी जाणार आहे. त्यामुळे तुम्ही विकेंडला किंवा सुट्टीच्या दिवशी घरी आल्यानंतर तुम्हाला छोटंसं फॅमिली गेट टुगेदर किंवा घरातल्यांसाठी वेळ तुम्हाला काढावा लागणार आहे. त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवणे किंवा छोटीशी सहल आयोजित करणे, वन डे ट्रिप आयोजित करणे किंवा अजून ज्याच्यामुळे फॅमिली बॉन्डिंग, रिलेशन बॉन्डिंग होईल आणि जे काही क्लॅशेस होणारे असतात तर ते या विकेंडला आपण असं छानसं काहीतरी गेट टुगेदर वगैरे आयोजित करून हे आपण थांबवू शकतो. दररोज तुम्हाला वेळ नसणार आहे, त्यामुळे आठवड्याच्या शेवटी तुम्हाला पूर्ण पुढील आठवड्याचं नियोजन करायचं आहे. त्यामुळे भाजीपाला आणून ठेवणे, त्यानंतर घरातील छोटी मोठी कामे, त्यानंतर इतर म्हणजे कोणाकडे जायचं असेल पाहुणे म्हणून किंवा पाहुणे म्हणून तुम्ही तुमच्याकडे कोणी येणार असेल तर त्यांचं खाण्यापिणं सगळं तुम्हाला हे नियोजन विकेंडला करावं लागणार आहे. तर त्यासाठी देखील तुमच्या टाईम मॅनेजमेंटमध्ये तुम्ही वेळ दिला पाहिजे. तर अशा पद्धतीने गृहिणी आणि Working woman दोघींसाठी महत्त्वाच्या टीप मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर बघा, गृहिणी होणंही सोपं नाही आणि Working woman होणं देखील सोपं नाही. तर तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला काय व्हायला आवडेल. बघा, गृहिणी आणि Working woman दोन्ही पॅरलल आहेत, यामध्ये कुणीही मोठं किंवा छोटं असं काही नाही आहे. तर आपल्याला ज्या गोष्टीतून आनंद मिळेल, ज्यामुळे आपलं कुटुंब आनंदी राहणार आहे, ती गोष्ट तुम्हाला करायची आहे. गृहिणी झाला, Home maker झाला म्हणून वाईट वाटायचं काहीच कारण नाही आणि Working woman आहात म्हणून फॅमिलीला वेळ देता येत नाही म्हणून देखील वाईट वाटायचं काहीच कारण नाही आहे. तर दोन्हींमध्ये वर्क अँड फॅमिलीमध्ये आपल्याला बॅलन्स ठेवायचा आहे आणि ज्या गोष्टीतून तुमचं कुटुंब हॅपी राहणार आहे ती गोष्ट तुम्हाला निवडायची आहे. तर चॉईस is yours.
दिवसभर घरी राहून घरातली कामं करून स्वतःसाठी वेळ काढायला तुम्हाला जमणार आहे का? आणि बाहेर जर पडायचं असेल तर गृहिणी दिवसभर जी कामं करत असतात ती दिव सकाळच्या दोन तासात करून आणि प्रवास करून परत पुढे ऑफिसला जायचं आहे, ऑफिसलाही काम करायचं आहे आणि घरी आल्यानंतर परत तुम्हाला घरातील कुटुंबातील सर्वांसाठी जी जी काही कामं आहेत ती करायची आहेत. तर हे तुमच्याच्याने होणार आहे का, हे तुम्ही ठरवायचं आहे की आपल्याला नेमकं कोणतं सोपं जाईल, जे कोणत्या गोष्टीतून आपलं कुटुंब आनंदी राहील, ताणतणाव होणार नाही, वादविवाद होणार नाही, तर ती गोष्ट तुम्हाला करायची आहे. अशा पद्धतीने या होत्या Working woman आणि Home maker यांच्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. आणि तुम्हाला नेमकं काय व्हायला आवडेल, Home maker की Working woman? Home मेकरला संपूर्ण वेळ हा घरामध्ये स-, सर्वांसाठी द्यावा लागणार आहे आणि वर्किंग वुमनला घरामध्ये पण वेळ द्यावा लागणार आहे आणि ऑफिसमध्ये देखील वेळ द्यावा लागणार आहे. घरची कामं सकाळच्या दोन तासात आवरून तुम्हाला प्रवास करून ऑफिसला जायचं आहे, तिथे काम करायचं आहे, तिथून घरी आल्यानंतर परत तुम्हाला कामं करायची आहेत. तर या दोघांमध्ये तुम्हाला कोणतं सोयीस्कर वाटेल की ज्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये, अ, मनशांती पण राहील आणि फॅमिली हॅप्पी राहील आणि तुम्हाला देखील स्वतःला आनंद मिळणार आहे. तर पर्याय तुम्ही स्वतः निवडायचे आहे. मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला काय व्हायला आवडेल आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.